News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
कर्जबाजारीपणापायी शेतकऱ्यानं केली आत्महत्या, मुलींच्या आक्रोशानं गाव हेलावलं. शेतमालाला मिळत नसलेला भाव, त्यात अतिवृष्टी, नापिकी यानं शेतकरी हैराण झाला असून जमिनीमध्ये मेहनत करून उत्पादित केलेला माल कवडी मोल भावानं विकावा लागत असल्यानं शेतात टाकलेलं भांडवल वसूल न होता कर्जबाजारीपणा होत असल्यानं शेतकरी आपलं जीवन संपवू लागलाय. असाच चाळीसगाव तालुक्यातील तमगव्हाण येथील दत्तू लक्ष्मण पाटील वयवर्ष चाळीस यांनी शेतीच्या कर्जाच्या जाचास कंटाळून विषारी औषधाचं सेवन केल्यानं त्यांना धुळे इथं उपचारार्थ दाखल केले. उपचारादरम्यान त्यांचे नऊ फेब्रुवारी रोजी निधन झाले. दत्तू पाटील यांना दोन चिमुकली मुलं असून पित्याच्या या आकस्मिक जाण्यानं दोन्हीही मुली, पत्नी पत्नी आणि आई-वडील यांचा आक्रोश संपूर्ण गावचं मन हेलावून टाकत होता. एक बिघा जमिनीमध्ये कष्ट मोलमजुरी करून आपल्या परिवाराची गुजराण करणाऱ्या या शेतकऱ्याला निसर्गाच्या अनियमितपणामुळं आणि मिळत नसलेल्या शेतमालाच्या भावामुळं कर्जाला सामोरं जावं लागलं. संपूर्ण घराची जबाबदारी, मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी, या डोक्यावर असलेलं कर्ज, या विवंचनेपायी चिंताग्रस्त असलेल्या शेतकऱ्यानं अखेर दुर्दैवानं आपलं जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. मात्र विषारी औषध सेवन केल्यानंतर देखील दारिद्र्यानं त्यांचा पाठलाग सोडला नाही. हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी गाडी, उपचाराला लागणारे पैसेही नसल्यानं त्यांना त्वरित रुग्णालयात उपचार देता आले नाहीत. त्यामुळं धुळे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर तमगव्हाण येथील चाळीसगाव इथं अंतिम संस्कार करण्यात आले. या संपूर्णपणे उघड्यावर पडलेल्या परिवाराला आता गावातून गावकऱ्यांच्या माध्यमातून ज्याला जमेल तसे आर्थिक मदत करण्यात येते. मात्र पित्याच्या मृत्यूनंतर निराधार झालेल्या दोन मुलींचा आक्रोश संपूर्ण गावकऱ्यांना रडायला भाग पडत आहे. जगाच्या पोशिंदा शेतकऱ्यावर अशी वेळ येत असल्यानं आज तो हवालदिल होत आहे. त्यासाठी शासकीय स्तरातून शेतमालाला योग्य भाव, दर्जा मिळत मिळावा अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांमधून मागणी होतीये. मयत दत्तू लक्ष्मण पाटील यांच्या पश्चात दोन मुली, पत्नी, आई वडील असा परिवार आहे, अशी माहिती जिल्हा परिषद माजी सदस्य किशोरभाई पाटील यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.